ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भूमी अभिलेख संघटनेच्या वतीनं तांत्रिक वेतन श्रेणीसाठी काम बंद आंदोलन सुरू. कोल्हापूर जिल्हा भूमी अभिलेख संघटनेच्या वतीनं तांत्रिक वेतन श्रेणी लागू करण्यासाठी अनेक वेळा शासन दरबारी निवेदन दिलं, मात्र त्याचा उपयोग न झाल्याने 10 दिवसापासून सदर कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. वेतन श्रेणी मिळाल्याशिवाय काम न सुरू करण्याचा इशारा सदर कर्मचाऱ्यांनी शासनाला दिला आहे. त्याचा फटका नागरिकांना बसला आहे. त्यामुळे संबंधित विभागावर कर्मचारी अभावी मोठा ताण निर्माण झाला आहे. संबंधित कर्मचाऱ्यांच्या तांत्रिक श्रेणी ही प्रमुख मागणी आहे. भूमी अभिलेख विभागातील मोजणी कामाच्या आधारे इतर सर्व कामे विभागातील कामकाज अवलंबून असतं. तथापि विभागांना तांत्रिक वेतनसाठी लागू आहे अथवा प्रस्थापित आहे, परंतु आजही भोकर मापक लिपिक वर्गापेक्षा कमी दर्जाचा पगार घेत आहेत. याकडे गेली 20 वर्ष शासनाचं दुर्लक्ष झालं आहे. वारंवार निदर्शने, निवेदन देऊनही शासनाने याबाबत लक्ष दिलेलं नाही. वरिष्ठ कार्यालयाच्या अनास्थेमुळे याबाबत अद्याप कोणताही कारवाई झालेली नाही. तांत्रिक वेतन श्रेणी, नवीन आकृतीबद्ध पदभरती, प्रवास भत्ता, कार्यालयीन लाईट, इंटरनेट सेवा याची बिले या इतर मागण्यांसाठी पुणे विभागातील 5 जिल्ह्यातील सर्व कर्मचारी यांनी यापूर्वी 25 दिवसांचे काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. यावेळी देण्यात आलेल्या आश्वासनाची आज अखेर शासनातर्फे कोणतीही पूर्तता करण्यात आलेली नाही. तसेच त्यांचे वेतन आज अखेर मिळालेलं नाही. शासनातर्फे घेण्यात आलेल्या 100 दिवसांचे कार्यक्रमामध्ये भूमी अभिलेखमधील कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळेच विभागास जिल्ह्यात उल्लेखनीय यश प्राप्त झालं. भूमी अभिलेख विभागाच्या सर्व कर्मचारी आणि काम बंद आंदोलन केल्यामुळे जिल्ह्यातील महिन्यात पूर्ण होणाऱ्या साधारण 400 वर मोजणी कामे बंद झालेली आहेत. वारस नोंद, बक्षीसपत्र नोंद यासारख्या मिळकत पत्रिकेवरील नोंदी थांबल्यामुळे कौटुंबिक कलह वाढण्यास शक्यता आहे. मिळकती पत्रिकेवरील खरेदी नोंद थांबल्यामुळे खरेदीवर व बिल्डर लॉबी याचे नुकसान होत आहे. बँक बोजा नोंद बंद झाल्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. याची दखल घेऊन सदर कर्मचाऱ्यांना तात्काळ वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.